सांगलीत रविवारी दिशा स्त्री शक्ती संमेलन, महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन. सक्षम महिला सक्षम देश असा संदेश देत सांगलीत रविवारी दिशा स्त्री शक्ती संमेलन संपन्न होत आहे. स उन्नती ते राष्ट्र उन्नती असा संदेश देत रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी पटवर्धन हायस्कूल राजवाडा चौक परिसरात सकाळी 10 ते 5 या वेळेत दिशा स्त्री शक्ती संमेलन होत आहे. या संमेलनामध्ये प्रबोधन, चिंतन, रंजन खास महिलांसाठी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन सांस्कृतिक वार्तापत्र पुणेचे व्यवस्थापक सुनीता पेंढारकर यांच्या हस्ते होणार असून यावेळी त्या स्त्री विषयक भारतीय चिंतन या विषयावर सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. याचबरोबर दुपारी सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा महिलांसाठी आयोजित करण्यात आलाय. यामध्ये श्रीराम स्तोत्र, लाठीकाठी सादरीकरण तसेच कथ्थक नृत्य यावेळी महिला ग्रुप सादर करणार आहेत. तसेच यानंतर महिलांसाठी चर्चा सत्राचं आयोजन करण्यात आलं असून त्याचा समारोप दृष्टी स्त्री अध्ययन प्रबोधन केंद्र पुण्याच्या सचिव डॉक्टर अंजली देशपांडे आणि सुमनताई खाडे यांच्या उपस्थितीत सायंकाळी होणार. या कार्यक्रमाचं संयोजन दिशा स्त्री शक्ती संमेलन SANGLI यांच्या वतीने करण्यात आलंय. हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी असल्यानं या कार्यक्रमाचा आणि विविध कार्यक्रमांचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी दिशा स्त्री शक्ती संमेलन हे आपल्या सांगलीमध्ये होत आहे. हे पटवर्धन हायस्कूल इथं सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपलं संमेलन होत आहे. मी सर्व आपल्या महिला ज्या की नेतृत्ववान आहेत, मग ती गृहिणीही असो, म्हणजे गृहिणीही आता इतक्या प्रकारचे डिशेस बनवणे असू दे किंवा इतक्या आयडियाज महिलांकडे आलेल्या आहेत, फक्त त्या महिलांना एक दिशेची गरज आहे आणि त्यासाठी हे आपलं दिशा स्त्री शक्ती संमेलन आपण 4 तारखेला भरवत आहोत. तर माझी सर्व महिला भगिनींना विनंती आहे की त्यांनी या दिशा स्त्री शक्ती संमेलनामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि मला नक्कीच असं वाटतं की आपण सगळ्याजणी याल, तर एवढं मी आपल्याला आव्हान करू इच्छिते.
नमस्ते, मी प्राची गोडबोले, दिशा स्त्री शक्ती संमेलनाची मी संयोजिका आहे आणि आता उद्घाटनाविषयी वगैरे तुम्हाला माहिती मिळालेली आहे. तर सांस्कृतिक कार्यक्रम पण आपण यामध्ये अर्ध्या तासाचा ठेवलेला आहे. यामध्ये रामतांडव स्तोत्राचं गायन असणार आहे, कथ्थकचं एक सुंदर सादरीकरण आपल्यासमोर तिथे होणार आहे आणि स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी लाठीकाठीचं प्रात्यक्षिक पण आम्ही आयोजित केलेलं आहे.
त्यानंतर चर्चासत्र आहे, ते वर्षानुवर्ष स्त्रियांच्या समस्या काही युगानुयुग त्याच राहिलेल्या आहेत, त्यामुळे तेच विषय असले तरी नव्यानं त्यातून आपण काय उपाय काढू शकतो यावर काहीतरी मंथन व्हावं या दृष्टीनं हे चर्चासत्र आहे. स्त्रियांची सुरक्षा, शिक्षण, आरोग्य आणि उद्योजिका महिला, तर यांच्या दैनंदिन जीवनात त्यांना काय समस्या येतात आणि त्या आपण त्याच्यावरच कसे उपाय काढू शकतो, तर डॉक्टर जिज्ञासा परांजपे यांच्या सहाय्यानं आपण हे चर्चासत्र आयोजित करणार आहे. हे संपूर्ण जे संमेलन आहे हे मोफत असणार आहे. यासाठी आपण स्त्रियांकडून कुठलेही पैसा घेतलेला नाही. कर्तृत्ववान नेतृत्व संपन्न हे स्त्रियांचं आहे आणि त्याचा जो समारोप असणार आहे त्या समारोपाच्या ज्या वक्त्या आहेत त्या माननीय डॉक्टर अंजलीताई देशपांडे या असणार आहेत आणि त्यांचा विषय आहे भारताच्या विकासामध्ये महिलांचं योगदान. तर अतिशय स्टॅटिस्टिकल डाटा यामध्ये आपल्याला मिळणार आहे आणि त्याच्यासाठी प्रमुख उपस्थिती सौ सुमनताई खाडे या लावणार आहेत. तर या निमित्तानं मी तुम्हा सगळ्या महिला भगिनींना आवाहन करते की हे संमेलन आपण सगळ्या महिलांनीच यशस्वी करायचं आहे. हे सक्षम व्यासपीठ पुढे भविष्यात व्हावं यासाठी आम्हाला तुमच्या उपस्थितीची गरज आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.